आता आपण धन आणि ऋणसंख्या वापरून जेव्हा बेरीज करतो त्यावेळेला वापरायची काही छोटी छोटी तंत्र शिकणार आहोत, अशासाठी की त्यामुळे आपल्याला बेरीज करायला सोपं जाईल. पहिलं म्हणजे धनसंख्यांची बेरीज केल्यावर उत्तर धन येतं. उदाहरण घेऊन बघूया. दहा अधिक पाच, दहा अधिक पाच म्हणजेच धन दहा आणि धन पाच यांचं उत्तर येणार आहे पंधरा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे दहा आणि पाचची बेरीज येते पंधरा. पंधरा ही सुद्धा धनसंख्या आहे, म्हणजे हे बरोबर आहे. दोनापेक्षा जास्त संख्या असतील तर म्हणजे समजा असं असेल की दहा अधिक पाच अधिक सात, दहा अधिक पाच अधिक सात म्हणजेच धन दहा अधिक धन पाच अधिक धन सात, तर याची बेरीज किती येणार आहे? दहा आणि पाच पंधरा आपल्याला माहिती आहे. पंधरामध्ये सात मिळवले की उत्तर येईल बावीस. उत्तर आलेलं आहे बावीस. बावीस म्हणजेच धन बावीस, म्हणजे इथे पण उत्तर धन आलेलं आहे. आपण जेव्हा ऋणसंख्या शिकलो नव्हतो तेव्हा आपल्याला फक्त धनसंख्याच माहिती होत्या आणि त्यांची बेरीज केल्यावर कायम धनसंख्याच येत होती. त्यामुळे धनसंख्यांची बेरीज केली की उत्तर धन येतं आणि जे उत्तर येतं ते म्हणजे आपण ज्यांची बेरीज केली आहे त्या सगळ्या संख्यांपेक्षा मोठं असं ते उत्तर असतं. आता पुढचा नियम आहे ऋणसंख्यांची बेरीज केल्यावर उत्तर ऋण येतं. म्हणजे जर आपण फक्त ऋणसंख्या घेतल्या असतील बेरीज करायला तर आपलं जे उत्तर येणार आहे ते ऋण येणार आहे. करून बघूया उदाहरण घेऊन. ऋण दहा अधिक ऋण पाच. आता ऋण दहा आहेत म्हणजे आपण शून्याकडून डावीकडे तोंड केलं आणि दहा घरं गेलो की आपण इथे आलो ऋण दहापाशी. आणि पुढची संख्या आहे ऋण पाच. ऋण पाच आहे म्हणजे आपण तोंड डावीकडेच ठेवणार आहोत आणि अजून पाच घरं जाणार आहोत, म्हणजे आपण आलो ऋण पंधरापाशी. म्हणजेच आपलं उत्तर ऋण पंधरा आलेलं आहे. आपण जो वरती नियम पाहिला होता की उत्तर ऋण येतं ते बरोबर आहे. दोनहून जास्त संख्या असतील तर तर ऋण दहा अधिक ऋण पाच अधिक ऋण सात असं करून बघूया. आपण ऋण दहा आणि ऋण पाच हे करून ऋण पंधरापाशी मगाशी आलोच होतो. आता इथून डावीकडेच तोंड करून सात घरं अजून जायचंय, म्हणजे आपण इथं आलो ऋण बावीसपाशी, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे ऋण बावीस. आता हे तर आपल्याला कळलं की उत्तर ऋण येतं आहे, पण या दोन्ही उदाहरणांकडे पाहिल्यावर तुमच्या अजून काही लक्षात येत आहे का? तुम्ही जर या दोन्ही उदाहरणांकडे नीट पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की जे उत्तर येतं आहे ते उत्तर म्हणजे दहा आणि पाचची बेरीज आली आहे पहिल्या उत्तर. जर आपण त्याचं चिन्ह पाहिलं नाही, म्हणजे चिन्ह वगळलं, उणे आहे का अधिक आहे ते पाहिलं नाही, नुसती संख्या पाहिली तर दहा आणि पाच पंधरा आलंय वरती, खाली आलंय दहा आणि पाच पंधरा आणि सात बावीस. म्हणजे चिन्ह वगळून मी जशी बेरीज करते तसंच उत्तर आलंय, फक्त ते ऋण उत्तर आलंय. म्हणजे यातून आपल्या असं लक्षात येईल की चिन्ह वगळून आपण बेरीज करायची आणि जे काही उत्तर येईल, येणारी जी बेरीज आहे त्या बेरजेला शेवटी ऋणचिन्ह द्यायचं.
म्हणजे जेव्हा आपण ऋणसंख्यांची बेरीज करतो त्यावेळेला आपण चिन्ह नाही असं समजायचं, चिन्ह वगळून त्या सगळ्या संख्यांची बेरीज करायची आणि जी काही आपली बेरीज येईल त्या बेरजेच्या आधी ऋणचिन्ह लिहायचं. म्हणजे आता दुसऱ्या उदाहरणामध्ये दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सात बावीस अशी बेरीज करायची. मग आपली बेरीज आली बावीस आणि आपण ऋणसंख्यांची बेरीज करतोय म्हणून बावीसच्या आधी ऋणचिन्ह लिहायचं. तर हे तंत्र आपण फक्त ऋणसंख्यांची बेरीज करत असू तर आपण वापरू शकतो. आता पुढचं जे आहे ते आहे एक धन आणि एक ऋणसंख्या असेल तर काय करायचं. एक ऋण आणि एक धनसंख्या असेल तर आपण असं करायचं की आपण चिन्ह वगळून वजाबाकी करायची आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. म्हणजे नक्की काय, तर उदाहरण घेऊन पाहूया. पंधरा अधिक ऋण पाच. आता पंधरा अधिक ऋण पाच आहे, आपल्याला माहिती आहे पंधरा अधिक ऋण पाच म्हणजेच पंधरा वजा पाच असतात आणि उत्तर दहा येतं. पण आता इथे आपल्याला वरती असं लिहिलं की चिन्ह वगळून वजाबाकी करायची, म्हणजे पंधरा आणि पाच याला कुठलं चिन्ह आहे ते विसरून जायचं आणि दोन्हीची वजाबाकी करायची. वजाबाकी करायची म्हणजे काय, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. मग आता पंधरामधून मी पाच वजा करणार आणि माझं उत्तर आलं दहा. आणि काय करायचं आहे तर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. मग आता पंधरा आणि पाच याच्यामध्ये कुठली संख्या मोठी आहे? बघा मी मोठी आहे का लहान आहे हे कर बघताना चिन्ह विचारात नाही घ्यायचं, नुसती संख्या बघायची. चिन्ह वगळल्यानंतर कुठली संख्या मोठी आहे तर पंधरा मोठी आहे. मग पंधराचं चिन्ह काय आहे तर धन आहे, म्हणजे आपलं उत्तर पण धन दहा आहे. धन दहा म्हणजेच दहा. अजून एक उदाहरण घेऊन पाहूया. ऋण पंधरा अधिक दहा. आता ऋण पंधरा आणि दहा म्हणजेच ऋण पंधरा अधिक धन दहा. दहा काय आणि धन दहा काय एकच. आता या दोन्ही संख्यांमध्ये पंधरा आणि दहा एवढंच बघायचं, चिन्ह बघायची नाही. चिन्ह आत्ता आपण वगळणार आहोत. चिन्ह वगळल्यानंतर माझ्यासमोर संख्या कुठल्या आहेत की पंधरा आणि दहा. पंधरा आणि दहामध्ये काय मोठं आहे तर पंधरा मोठा आहे. पंधरा मोठा आहे, मग त्याच्यातून मी लहान जी संख्या आहे दहा ती वजा करणार. पंधरातून दहा वजा केले, उत्तर आलं पाच. आता पाचला मला एक चिन्ह द्यावं लागेल. कोणतं चिन्ह द्यायचं तर पंधरा आणि दहा याच्यामध्ये चिन्ह वगळल्यावर कोणती संख्या मोठी होती तर पंधरा मोठी होती आणि पंधराचं चिन्ह उणे आहे, मग उणे चिन्ह इथे पाचला द्यायचं, म्हणजे माझं उत्तर आलं उणे पाच किंवा ऋण पाच.
चिन्ह वगळलंय, वजाबाकी केली आहे आणि जे वजाबाकीचं उत्तर आलं त्याला चिन्ह वगळलेलं असताना जी संख्या मोठी होती त्या संख्येचं चिन्ह दिलं. हे उत्तर बरोबर आहे का? ऋण पाच. संख्या रेषेवर आपण करून बघूया. पहिली संख्या आहे ऋण पंधरा, म्हणजे आपण शून्यापासून डावीकडे तोंड करून पंधरा घरं गेलो, आपण आलो ऋण पंधरापाशी. पुढची संख्या आहे धन दहा, म्हणजे आता आपण तो तोंड करणार उजवीकडे, उजवीकडे तोंड करून आपण जर दहा घरं चाललो तर आपण आलो ऋण पाचपाशी, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. म्हणजे आपण दरवेळेला संख्या रेषेवर हे करण्याची गरज नाही आहे. आपल्याला जेव्हा एक ऋण एक धनसंख्या असते त्यावेळेला आपण आत्ता इथे जो नियम शिकलो तो वापरता येईल. आता पुढचा जो नियम आहे तो असा आहे की आपण कुठल्याही क्रमाने बेरीज करू शकतो. उदाहरण घेऊन बघूया. दहा अधिक पाच पण पंधरा होणार आहेत, पाच अधिक दहा पण पंधरा होणार आहेत. तसंच ऋणसंख्या जर घेतल्या तर ऋण दहा अधिक ऋण पाच, याचं उत्तर येतं ऋण पंधरा. आपल्याला माहिती आहे ऋणसंख्यांची बेरीज आपण कसं करणार, तर दहा आणि पाचची बेरीज करायची चिन्ह वगळून आणि मग जे उत्तर येईल त्याला आपण ऋणचिन्ह दिलं. मग मी ऋण दहा आणि ऋण पाचची बेरीज केली काय, किंवा ऋण पाच आणि ऋण दहाची केली काय. ऋण पाच अधिक ऋण दहा पण तसंच करणार, पाच आणि दहाची बेरीज करणार पंधरा आणि आलेल्या बेरजेला ऋणचिन्ह दिलं. म्हणजेच कुठल्याही क्रमाने बेरीज केली तरी उत्तर सारखंच येतं, त्यामुळे तुम्ही क्रम बदलू शकता. आता पुढे जे आपण असं करणार आहोत की बऱ्याच संख्या असतील, काही धन असतील काही ऋण असतील, अशा बऱ्याच संख्यांची जर बेरीज करायची असेल तर कशी करणार? तर अशा वेळेला आपण संख्यांचा क्रम बदलून घेतो आणि धनसंख्या एकत्र आणि ऋणसंख्या एकत्र करतो. उदाहरण घेऊन बघूया. ऋण दहा अधिक धन सात अधिक धन पंधरा अधिक ऋण दोन. आता आपण असं करणार आहोत की आपल्याला माहिती आहे की कुठल्याही क्रमाने बेरीज केली तरी चालते, काही फरक पडत नाही. मग कुठलाही क्रम चालतो आहे तर आपण असं करणार की आपण धनसंख्या एकत्र करणार आणि ऋणसंख्या एकत्र करणार, म्हणजे असा गट केल्यासारखा करणार. मग आता मी आधी ऋणसंख्या लिहिल्या आहेत, ऋण दहा अधिक ऋण दोन अधिक धन सात अधिक धन पंधरा. ऋणसंख्या आधी लिहिल्या, धनसंख्या नंतर लिहिल्या, दोन ऋण आहेत दोन धन आहेत. मग आपल्याला ऋणसंख्यांची बेरीज करता येते. आपल्याला माहिती आपण चिन्ह वगळून बेरीज करतो आणि जे उत्तर येईल त्याला ऋण चिन्ह देतो. म्हणजेच दहा आणि दोनची बेरीज करू बारा आणि बाराला ऋण चिन्ह देऊया, म्हणजे आपले झाले ऋण बारा. आणि सात आणि पंधराची जी बेरीज आहे ती आहे पंधरा अधिक सात बावीस. म्हणजे आता आपल्याला ऋण बारा आणि धन बावीस यांची बेरीज करायची. एक संख्या धन एक संख्या ऋण आहे. आपण काय करतो, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करतो, चिन्ह आपण बघत नाही, चिन्ह वगळून असं करतो. म्हणजेच बावीसमधून बारा वजा करायचे, उत्तर येईल दहा. दहाला कुठलं चिन्ह द्यायचं, तर दहाला मोठ्या संख्येचं, म्हणजे बावीस ह्याच्यातली मोठी संख्या होती, बावीसचं चिन्ह आहे धन, म्हणजे दहाला धन चिन्ह द्यायचं, म्हणजेच उत्तर दहा किंवा धन दहा आलेलं आहे.
आता हेच उदाहरण कधीकधी कंस नसताना पण लिहिलेलं असू शकतं. म्हणजे हे असं लिहिलेलं असू शकतं, उणे दहा अधिक सात अधिक पंधरा उणे दोन. म्हणजे बघा, अधिक ऋण दोन काय आणि ऋण दोन काय, दोन्हीचा अर्थ एकच आहे. त्यामुळं इथे मी उदाहरण सोडवताना कंस टाकून सगळ्या संख्या लिहिल्या होत्या. कधी कधी कंस नसताना पण या संख्या लिहिलेल्या असू शकतात. म्हणजे उणे दहा अधिक सात अधिक पंधरा उणे दोन असं पण लिहिलेलं असू शकतं. गणित तरीसुद्धा आपण असंच सोडवणार आहोत, पद्धतीमध्ये काही फरक नाही आहे. ऋण दहा ऋण दोन हे आधी लिहायचे आणि मग सात आणि पंधरा लिहायचे. ऋणसंख्यांची बेरीज करायची, धनाची बेरीज करायची आणि मग एक ऋण एक धनाची बेरीज करायची. फरक काहीही नाही आहे. पुढचं उदाहरण बघूया. धन सहा अधिक ऋण बारा अधिक धन दहा अधिक ऋण आठ. पुन्हा एकदा धनसंख्या एकत्र करायच्यात, ऋण एकत्र करायच्यात. धनसंख्या आहेत धन सहा आणि धन दहा, म्हणजेच धन सहा अधिक धन दहा अधिक आता ऋणसंख्या ऋण बारा अधिक ऋण आठ. धनसंख्यांची बेरीज करायची सहा अधिक दहा, सहा अधिक दहा झाले सोळा. ऋणसंख्यांची बेरीज करायची बारा आणि आठ, बारा आणि आठची बेरीज वीस आली आहे, म्हणजे चिन्ह वगळून आपण बेरीज केली, त्याच्या आधी ऋणचिन्ह लिहिलं म्हणजे आपलं उत्तर आलं ऋण वीस. आता आपल्याला बेरीज करायची आहे अधिक सोळा आणि ऋण वीस. चिन्ह वगळायचं, मोठ्यामधून लहान संख्या वजा करायची, म्हणजे वीसातून सोळा गेले की उत्तर आलं चार. आणि या उत्तराला चिन्ह द्यायचं आहे मोठ्या संख्येचं, म्हणजे वीसाचं चिन्ह ऋण आहे म्हणून आपलं उत्तर आलं ऋण चार. मोठी संख्या कोणती? चिन्ह जेव्हा वगळलेलं होतं त्यावेळेला जी संख्या मोठी होती त्या संख्येचं आपण चिन्ह द्यायचं आहे. पुन्हा एकदा हे उदाहरण बिन कंसाचं सुद्धा येऊ शकतं. ते असं दिसेल, अधिक सहा ऋण बारा अधिक दहा ऋण आठ. अधिक ऋण बारा म्हणजेच वजा बारा किंवा अधिक ऋण आठ म्हणजेच वजा आठ. त्यामुळे हे उदाहरण बिन कंसाचं असं दिसलं तरीसुद्धा सोडवण्यामध्ये काही फरक पडणार नाही आहे. आपण आत्ता सोडवलं तसंच सोडवायचं आहे. तर ही सगळी आपण तंत्र शिकलो. धनसंख्यांची बेरीज कशी करायची, ऋणसंख्यांची कशी करायची, एक धन एक ऋण असेल तर कशी करायची, आणि बऱ्याच संख्या असतील तर त्या संख्यांचा क्रम कसा बदलून घ्यायचा, आपल्याला कसा सोपा होईल असा क्रम लावून कशी बेरीज करायची तेही आपण शिकलो.